आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
पिंपळगावी गुढीपाडवा निमित्ताने मोठ्या जल्लोषात महिला बाईक रॅली संपन्न, हजारोंच्या संख्येने महिलांचा सहभाग. श्रीराम नवमी जन्मोत्सवाचा पंधरवाडा मराठी नववर्षाच्या दिवसापासूनच सुरू होतो. त्या अनुषंगाने पिंपळगाव बसवंत शहरात सार्वजनिक श्रीराम उत्सव समिती व धर्मजागरण यांच्यामार्फत मोठ्या जल्लोषात हजारोंच्या संख्येने महिला बाईक रॅली संपन्न झाली. यात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात महिला भगिनींनी डोक्यावर सुंदर असा फेटा बांधत व नऊवारी नेसून नटून थटून पवनपुत्र हनुमान की जय, सियावर रामचंद्र की जय असा जयघोष करत या बाईक रॅलीचा मनमुरादपणे आनंद लुटला. प्रारंभी सकाळी हिंदू धर्माच्या नवीन वर्षाची सुरुवात जी गुढी उभारून केली जाते तिची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर सदर गुढी पिंपळगाव शहरातील मुख्य केंद्रबिंदू असलेल्या निफाड फाटा येथे उभारण्यात आली व पेढे वाटून नववर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर दुपारी हजारोंच्या संख्येने श्रीराम मंदिर येथे महिलांनी फेटे बांधण्यासाठी गर्दी केली व चार वाजता महाबाईक रॅलीत सहभाग घेतला. या रॅलीत जवळपास पाच हजार महिलांनी सहभाग घेतला होता. यावेळी धर्मजागरण समितीचे पदाधिकारी व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या रॅलीला कोणताही अडथळा येऊ नये म्हणून पिंपळगाव पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी विशेष पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. त्यामुळे ही रॅली शांततेत व आनंदात संपन्न झाली.
खऱ्या अर्थाने धर्मजागरण समिती गेल्या पंचवीस वर्षापासून पिंपळगाव शहरामध्ये काम करत आहे. परंतु आपण जर बघत असाल तर मागच्या वर्षी साडेतीन हजार महिलांची म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी अशी बाईक रॅली संपन्न झाली. आम्ही मागच्याच वर्षी संकल्प केला होता तर पुढच्या वर्षी पाच हजार महिलांची बाईक रॅली घ्यायची आणि त्या दृष्टीने आम्ही ठरवलं आणि बाईक रॅली यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. परंतु या वर्षी आम्ही पाच हजाराचा जो काही संकल्प केलाय त्यासाठी आम्ही एक महिना यासाठी मेहनत घेतली. आणि आपण जर बघत असाल तर आज सकाळी आपण ज्याला हिंदू नववर्ष म्हणतो, गुढीपाडव्यानिमित्त या हिंदू नववर्षाच्या निमित्ताने आपण पिंपळगाव शहरातनं एक प्रभात फेरीचं आयोजन केलं. अत्यंत चांगला असा प्रतिसाद या प्रभात फेरीला त्या ठिकाणी मिळाला आणि त्यानंतर आपण ही बाईक रॅली या ठिकाणी बघतो.
पाच हजार महिलांनी भाग घेतला, भगवे फेटे परिधान केले आणि वेगवेगळ्या कलरचा हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे त्यांनी साड्या परिधान केल्या आणि अत्यंत उत्साहात ही बाईक रॅली संपन्न होत आहे. या बाईक रॅलीमध्ये दोन डीजे, त्याचप्रमाणे बुलेट असतील, open jeep, open pickup, Ram Laxman Sita असणारा रथ, असा भव्य दिव्य सोहळा आणि दहा जेसीबी या महिलांच्या स्वागतासाठी या ठिकाणी काम करतात. अत्यंत उत्साहाचं असं वातावरण आहे. मी धर्मजागरण समिती या वतीने या नारी शक्तीचं खऱ्या अर्थाने अभिनंदन करेल.
ह्या आनंदाचं म्हणजे आज राम जन्म तर ऑलरेडी झालेलाच आहे आपला. न- अयोध्येला अ, रामाचं मंदिर उभारलं, त्यात सगळ्यांनी अ, मागच्या वर्षी असं होतं की अम, रामा अ, राम मंदिरा राम मंदिराची स्थापना करायची होती, याचं ओपनिंग करायचं होतं, म्हणून मग अ, स- सगळ्या स्त्रियांनी खूप जास्त प्रतिसाद दिला होता. आणि यावर्षी जेव्हा रामाची अ, अ, मूर्ती स्थापना केली तेव्हा त्या- तेव्हा पण आपण पाडवा साजरा केला होता, पण आज खऱ्या अर्थाने पाडवा साजरा करतोय आपण. आणि अ, मागच्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी खूप जास्त महिलांनी सहभाग घेतलाय आणि सगळ्या गोष्टींची तयारी चालू आहे. बऱ्याच महिला अशा आहे का त्यांना अ, म- स्कूटी येत नाही किंवा फोर व्हीलर येत नाही, पण आधी सगळ्यांनी अ, म्हणजे शिकल्या आणि मग अ, तिथून आता सुरू झालंय. काय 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 द- धर्म धर्मजागरण समितीतर्फे अ, हे तर सगळं मोठंच आयोजन केलेलं आहे. आणि अ, रामनवमी अ, रा- रामाची अ, मूर्तीची स्थापना झाल्या त्या त्यानंतर म्हणजे कधी राम मंदिरात अ, राम जन्माच्या वेळेस लोक गर्दी करत होते, पण यावेळेस ते म्हणजे अ, मूर्तीच्या स्थापनेनंतर रोज मंदिरात अ, आरती होते, सात वाजता रोज आरती होते आणि अ, ब- बऱ्याच जणी बऱ्याच जणींचा सहभाग असतो त्याच्यात. आणि मेन म्हणजे आपण खूप भाग्यशाली आहे का अ, ज म्हणजे रामाची स्थापना झा अ, झाली त्या म्हणजे त्या इयरमध्ये आपण सगळे ह्या सगळ्या याच्यात अ, का म्हणजे सगळे अ, सहभागी आहे.
आपण बघत आहोत की आता जवळजवळ सहा सात वर्षापासून आपण ही बाईक रॅली आपण साजरी करत आहोत. आता हा हे जवळजवळ सातवं किंवा आठवं वर्ष असेल. म्हणजे आपण बघतोय की जसजसे दिवस म्हणजे वर्ष उलटत आहे तसतसं बाईक रॅलीला उत्सुकपणे साथ लाभते महिलांची. अजून महिला याच्यामध्ये ॲड होत आहे. जसे काही हे महिलांचा जोश अजून वाढतोय, म्हणजे उत्साह वाढतोय.
उत्सव.
असं जे म्हणजे ह्या बाईक रॅलीविषयी काय बोलू शकतो आपण, म्हणजे शब्द नाही, इतका आनंद म्हणजे बायका साजरा करता याच्यामध्ये स्वतःचा सहभाग घेऊन सहभाग घेऊन पूर्ण दिवस एन्जॉय करतात.
आजचा दिवस खूपच आपल्याला असं.
म्हणजे खूप छान वाटतं. महिला एवढा वेळ देतात, त्यांचा त्यांचं बे बिझी शेड्यूलमधून तेवढा छान त्याच्यामध्ये रिस्पॉन्स देतात, वेळात वेळ काढून मस्त वाटतं, छान वाटतं.
वेळात वेळ काढून.